कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड सोयगाव संचालक मंडळाच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने जय श्रीराम शेतकरी विकास पॅनलच्या प्रचाराचा शुभारंभ राज्याचे पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री abdulsattar यांच्या हस्ते सिल्लोड येथील श्री म्हसोबा महाराज संस्थान श्रीराम मंदिर सिल्लोड, धोत्रा येथील श्री सिद्धेश्वर महाराज मंदिर तसेच श्री क्षेत्र मुरुडेश्वर संस्थान केळगाव येथे प्रचार नारळ फोडून करण्यात आला. प्रचार नारळाच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित मतदार बांधवांची प्रचंड संख्येने उपस्थिती होती. यावेळी श्री मुरुडेश्वर संस्थान येथील श्रीराम मंदिर जवळील सभागृहात आयोजित प्रचार सभेला abdulsattar यांनी संबोधित केले. यावेळी abdulsattar यांनी जय श्रीराम शेतकरी सहकार विकास पॅनलच्या उमेदवारांना कपबशी या निशाणीवर मतदान करून प्रचंड मतांनी विजय करण्याचे आवाहन केले.
विशाल जाधव प्राण प्रतिष्ठा बावीस तारखेला आहे. अठ्ठावीस तारखेला तुम्हाला मला गुलाल उधळायचं आहे आणि ते मी श्रीरामाच्या नावाने मी अनेक संघर्ष पाहिले, अनेक संकट.
जय श्रीराम शेतकरी सहकार विकास पॅनलचे सर्वच उमेदवार हे बाजार समितीच्या विकासासाठी कमी पडणार नाही अशी ग्वाही देत बाजार समितीच्या सर्वांगीण विकासासाठी तसेच सिल्लोड सोयगाव कृषी उत्पन्न बाजार समितीला राज्यातील अग्रगण्य बाजार समितीचा दर्जा प्राप्त करून देण्यासाठी पॅनलच्या कपबशी निशाणीवर शिक्का मारून विजय करण्याचे आवाहन abdulsattar यांनी केले आहे. यावेळी जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, shivsena तालुका प्रमुख देवीदास पाटील लोखंडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा श्रीराम पाटील महाजन, नगराध्यक्षा श्रीमती राजश्री निकम, राजेंद्र ठोंबरे, प्रताप प्रसाद, shivsena महिला आघाडीच्या दुर्गाबाई पवार, नगरसेविका शकुंतलाबाई बनसोड, महिला आघाडीच्या मेघा शाह, सुमनबाई तांगडे, shivsena उपजिल्हा प्रमुख किशोर अग्रवाल, जय श्रीराम शेतकरी सहकार विकास पॅनलचे उमेदवार काळे प्रभाकर, दयाळराव गव्हाणे, दामोदर रामराव चिंचपुरे, जयराम आनंदा तायडे, केशवराव यादवराव पाटणे, सुनील सुंदरलाल शिंदे, अरुण भिकनराव साळवे, श्रीरंग आनंदराव मोरे, अनुसयाबाई कौतिकराव रहाटे, शालिनी नानासाहेब सहारे, नंदकिशोर विठ्ठलराव ताटे, सतीश हरिदास चव्हाण, दारासिंग बंडू दाभाडे, विश विश्वास संपत राव राऊत, संदीप एकनाथ पाडळे, राजाराम म्हातारजी लाठी, रमेश मदनलाल लोखंडे, भावराव पाराजी, शेख जावेद, शेख झहीर यांच्यासह नगरसेवक सुधाकर पाटील, प्रशांत क्षीरसागर, विठ्ठल सपकाळ, शेख सलीम हुसेन, जितू आरके, राजू गौड, डॉक्टर संजय जामकर, हनीफ मुलतानी, विशाल जाधव, मारुती वराडे, संजय आरके, गोपीचंद जाधव, अक्षय मगर, गौरव सारे, आशिष कटारे यांच्यासह सिल्लोड सोयगाव तालुक्यातील मतदार बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
अशाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी today news ला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.